नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांनी वाढ करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. साखरेच्या किमती नियंत्रणात राखण्यासाठी व्यापाऱ्यांकडील साखरेच्या साठ्यात मर्यादा घालण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला एप्रिलपर्यंत मुदतवाढ. राजकीय प्रभावाखाली न येता प्रशासकीय निर्णय घ्यावेत, भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांना पंतप्रधानांचा मूलमंत्र. जम्मू काश्मीर सरहद्दीवर पाकिस्तानकडून कुरापती सुरूच, आर एस पुरा क्षेत्रात गोळीबार, पाकिस्तानी रेंजरला कंठस्नान, तर तंगधारमध्ये भारतीय जवान शहीद. भारतातल्या पाकिस्तानी उच्च आयुक्त कार्यालयातल्या कर्मचाऱ्याकडे सापडली संवेदनशील कागदपत्र, देश सोडण्याचा भारताकडून आदेश. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या राजस्थानातील दोन रहिवाशांना अटक. पाचशे तसंच हजार रुपयांच्या बनावट नोटा चलनात मोठ्या प्रमाणावर आल्याबाबत दक्ष राहण्याचं रिझर्व्ह बँकेकडून जनतेला आवाहन. राज्यातल्या आगामी नगरपालिका निवडणुकांमध्ये युती अभंग ठेवण्याचा भाजपा शिवसेनेचा निर्धार. आणि राज्य शासनाचे दोन हजार पंधरा या वर्षाचे यशवंतराव चव्हाण राज्य वाङ्मय पुरस्कार जाहीर. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय आज केंद्र सरकारनं मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला. तसंच साखरेच्या किमती नियंत्रणात राखण्यासाठी व्यापाऱ्यांकडील साखरेच्या साठ्यात मर्यादा घालण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला एप्रिल दोन हजार सतरापर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला, अशी माहिती वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत दिली. यावेळी केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद आणि जितेंद्र सिंह उपस्थित होते. महागाई भत्ता वाढीचा लाभ पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि चोपन्न लाख सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. एक जुलै दोन हजार सोळा पासून वाढणाऱ्या महागाई भत्त्यामुळे सरकारच्या तिजोरीवर पाच हजार सहाशे बावीस कोटींचा बोजा पडणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यानंतर केंद्र सरकारनं दिवाळीच्या तोंडावर प्रथमच महागाई भत्ता वाढवला आहे. तसंच सार्वजनिक उद्योगांच्या विक्रीसंबंधी नीती आयोगाच्या प्रस्तावाला तत्वतः मान्यता या बैठकीत देण्यात आल्याची माहिती मंत्र्यांनी दिली.
जम्मू आणि काश्मीरमध्ये फळबाग लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी पाचशे कोटींचा निधी देण्याचा निर्णयही या बैठकीत झाला, अशी माहिती रविशंकर प्रसाद यांनी यावेळी दिली. डिजिटल इंडिया कार्यक्रमाअंतर्गत नॅशनल अकॅडमिक डिपॉझिटरी स्थापण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. मूलभूत विज्ञान विषयांच्या अभ्यासासाठी ओडिशातील बेरहेमपूर इथं आयसर संस्थेची उभारणी करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं आजच्या बैठकीत घेतला, असं या परिषदेत सांगण्यात आलं. राजकीय प्रभावाखाली न येता प्रशासकीय निर्णय घ्यावेत असा मूलमंत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज I A S अधिकाऱ्यांना दिला. नवी दिल्लीत ते आज I A S अधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलत होते. तरुण I A S अधिकाऱ्यांनी आपल्या अंगी संघभावना बाणवावी आणि निस्पृह वृत्तीनं काम करावं, असं ते म्हणाले. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दोन गोष्टी कायम लक्षात ठेवल्या पाहिजेत, असं सांगून पंतप्रधान म्हणाले की आपला कोणताही निर्णय राष्ट्रहिताला बाधा आणणारा नसावा आणि आपल्या निर्णयानं गरिबातल्या गरीब माणसाचं कोणतंही नुकसान होणार नाही याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. यावेळी I A S अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या विषयांवरचे आपापले उपक्रम सादर केले. या उपक्रमांबद्दल समाधान व्यक्त करत पंतप्रधानांनी त्यांचं कौतुक केलं. जम्मू आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधी कराराचं उल्लंघन होत आहे. आज आर एस पुरा क्षेत्रात सीमेपलीकडून गोळीबार झाला. याला भारतीय जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलं. यामध्ये एका पाकिस्तानी रेंजरला कंठस्नान घालण्यात आलं, तर आणखी एक गंभीर जखमी झाला. तंगधार इथं झालेल्या चकमकीत एका भारतीय जवानाला वीरमरण आलं, तर एक जखमी झाल्याचं वृत्त आहे. पाकिस्तानकडून सीमेवर सातत्यानं तोफगोळ्यांचा मारा होत असून त्यामध्ये जम्मू जिल्ह्यातले सहा नागरिक जखमी झाले. तंगधारमध्ये दहशतवाद्यांना शोधून काढण्यासाठी भारतीय लष्करानं मोहीम उघडली आहे. दरम्यान कृष्णा घाटी क्षेत्रातही पाकिस्ताननं गोळीबार करत शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं असून त्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय लष्कराची कारवाई सुरू आहे. नवी दिल्लीत आज पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या कर्मचाऱ्याला ताब्यात घेऊन त्याला सोडून देण्यात आलं. मात्र भारत सोडून जाण्याचे आदेश या कर्मचाऱ्याला देण्यात आले आहेत. दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ही कारवाई केली. महमूद अख्तर असं या कर्मचाऱ्याचं नाव असून त्याच्याजवळ महत्त्वाची संवेदनशील कागदपत्र सापडली होती. या प्रकरणी भारतानं पाकिस्तानचे उच्चायुक्त अब्दुल बसीत यांना समन्स जारी केलं. त्यानंतर बसीत परराष्ट्र व्यवहार मंत्रालयात हजर झाले आणि नंतर अख्तरला देश सोडून जाण्याचे आदेश देण्यात आले. पाकिस्तान उच्चायुक्त कार्यालयात महमूद अख्तर व्हिसा विभागात कार्यरत होता. या महमूद अख्तरला मदत करून पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या राजस्थानातील दोन रहिवाशांना अटक करण्यात आली आहे. महमूद अख्तर या कर्मचाऱ्याला संरक्षणविषयक संवेदनशील कागदपत्र पुरवल्याचा आरोप या दोघांवर ठेवण्यात आला आहे. दिल्ली पोलिसांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या प्रकरणी आणखी काही व्यक्तींचा तपास सुरू आहे, असं त्यांनी सांगितलं.
काश्मीर प्रश्न हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातला प्रश्न आहे आणि तो त्यांनीच सामंजस्यानं सोडवावा हीच ब्रिटनची भूमिका असून ती बदलणार नाही, असं ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांनी म्हटलं आहे. ब्रिटनच्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये काल प्रश्नोत्तराच्या तासात हा मुद्दा चर्चेला आला तेव्हा त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. थेरेसा मे लवकरच भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या या दौऱ्यात काश्मीरचा प्रश्न चर्चेत असणार नाही असाच त्यांच्या या वक्तव्याचा अर्थ आहे. पंतप्रधानपदी आल्यानंतर मे यांचा हा पहिलाच परदेश दौरा आहे. त्यांच्याबरोबर व्यापाऱ्यांचं प्रतिनिधीमंडळही येणार आहे. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या बनावट नोटा मोठ्या प्रमाणावर चलनात आल्या आहेत. त्यामुळे नागरिकांनी या मोठ्या नोटा हाताळताना आणि व्यवहार करताना काळजी घ्यावी असं आवाहन रिझर्व्ह बँकेनं आज केलं. कोणताही खरेदी विक्रीचा व्यवहार करताना पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा वापरल्या जात असतील तर त्या काळजीपूर्वक तपासाव्यात. तसंच एखादी नोट जरी बनावट असल्याचं लक्षात आलं तर तातडीनं कारवाईसाठी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहनही करण्यात आलं आहे. बनावट नोटा देणं अथवा घेणं हा गुन्हा असून गुन्हेगारावर भारतीय दंड संविधानानुसार कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळे बनावट नोटांनी व्यवहार करू नये असंही रिझर्व्ह बँकेनं या निवेदनात स्पष्ट केलं आहे. दूरदर्शनच्या महासंचालिका सुप्रिया साहू यांची आशिया पॅसिफिक ब्रॉडकास्टिंग युनियन या संस्थेच्या उपाध्यक्षा म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. दूरदर्शनच्या वतीनं आज नवी दिल्लीत प्रसिद्धीला देण्यात आलेल्या पत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. आशिया पॅसिफिक ब्रॉडकास्टिंग युनियन ही एक ना नफा ना तोटा तत्वावर चालणारी संस्था असून एकोणसत्तर देशात या संस्थेचे दोनशे ऐंशी सदस्य आहेत. आणि राज्यातल्या इतर बातम्यांकडे वळण्यापूर्वी सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
भाजपा आणि शिवसेना केंद्रात आणि राज्यात सत्तेमध्ये सहभागी असले तरी त्यांच्यात अधूनमधून आरोप प्रत्यारोप आणि कुरबुरी होत असतात. आज भाजपा नेते रावसाहेब दानवे आणि शिवसेना नेते संजय राऊत यांनी मुंबईत संयुक्त पत्रकार परिषद घेऊन परस्परांमधले वाद शमल्याचं सांगत आगामी दोनशे बारा नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपा आणि शिवसेना युती कायम राहील असं स्पष्ट केलं. एकत्र लढून आम्ही या निवडणुका जिंकू असं या नेत्यांनी सांगितलं. आमच्यात मतभेद नाहीत आणि स्थानिक पातळीवरचे वाद दोन्ही पक्षांचे नेते चर्चेनं सोडवतील असंही त्यांनी स्पष्ट केलं.
बाजारपेठेत सुधारणा व्हावी, व्यापार उदीम वाढावा असं वाटत असेल तर बहुसंख्याकाच्या हातात पैसा खुळखुळायला हवा, त्याखेरीज बाजारपेठ गतिमान होणार नाही आणि शेतकऱ्यांइतका बहुसंख्याक घटक दुसरा नाही, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलं आहे. आज उस्मानाबाद इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष अरविंद गोरे यांच्या पंचाहत्तरीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. ऊस, मूग, मिरची, तूर अशा वेगवेगळ्या पिकांचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्याला सरकारनं मदत केली आणि त्याचबरोबर साखर धंद्याला प्रोत्साहन दिलं तर देशाची अर्थव्यवस्था बदलू शकेल असं ते म्हणाले. वायफळ खर्च न करता ऊस उत्पादकांना न्याय देण्याचं काम अरविंद गोरे गेली अनेक वर्ष करत असल्याचं पवार म्हणाले. राज्य शासनाचे उत्कृष्ट मराठी वाङ्मय निर्मितीसाठी देण्यात येणारे दोन हजार पंधरा या वर्षाचे यशवंतराव चव्हाण वाङ्मय पुरस्कार आज जाहीर झाले. पुरस्कार विजेत्यांमध्ये प्रभा गणोरकर, प्रेमानंद गजवी, प्रतिमा इंगोले, सुधीर रसाळ, रमेश पतंगे यांच्यासह बत्तीस मान्यवर साहित्यिकांचा समावेश आहे. नाटक एकांकिका विभागात राम गणेश गडकरी पुरस्कारानं रमेश नाईक यांना तर कादंबरी विभागात बा भो शास्त्री यांना हरिनारायण आपटे पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. सुहास बहुळकर यांना न चिम केळकर पुरस्कार देण्यात येणार असून डॉक्टर श्रीराम पेडगावकर यांना सी डी देशमुख पुरस्कार देण्यात येईल. अनुवादित साहित्याचा पुरस्कार अश्विनी भिडे देशपांडे यांना तर ज्ञानदा असोलकर यांना बालवाङ्मयातील कविता या विभागात पुरस्कार मिळाला आहे. यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पुसद, वणी, घाटंजी, आर्णी आणि उमरखेड या आठ नगरपरिषदांसाठी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीकरता आज यवतमाळ जिल्ह्यातून त्र्याहत्तर उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यवतमाळ नगर परिषद ही जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नगर परिषद. या नगरपरिषदेसाठी काँग्रेसच्या संध्याताई सव्वा लाखे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र देशमुख यांनी सर्व प्रक्रिया सुरळीत सुरू असल्याची माहिती यावेळी दिली. शेजारी देशाकडून शस्त्रसंधी कराराचं वारंवार होणारं उल्लंघन आणि सीमेवरचा वाढता तणाव यामुळे लष्करातील जवानांवरही दबाव वाढला आहे. दिवाळीसारख्या सणाच्या दिवसांमध्येही जवानांना आपल्या परिवारापासून दूर राहून या ताणाला सामोरं जावं लागत आहे. त्यांच्या धैर्याला, धाडसाला मनापासून दाद देण्यासाठी सर्व नागरिकांनी जवानांना शुभेच्छा संदेश पाठवण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. या आवाहनाला देशभरातून उदंड प्रतिसाद मिळत आहे. सैनिकांना देशभरातून रोज हजारोंच्या संख्येनं दीपावलीनिमित्त शुभ संदेश मिळत आहेत. जवानांचं मनोबल वाढवण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी त्यांना शुभेच्छा संदेश पाठवावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. देशवासी आपले संदेश नरेंद्र मोदी ॲप या माध्यमातून पाठवू शकतील.
जुलमी पारतंत्र्याचा अंधार नष्ट करून आपल्याला स्वातंत्र्याचा प्रकाश दाखवणारा महापुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. रायगड ही त्यांची त्यावेळची राजधानी. या रायगडावर गेल्या काही वर्षांपासून दिवाळी साजरी करून शिवरायांच्या शौर्यगाथेचं स्मरण करण्याचा अभिनव उपक्रम शिवराज्याभिषेक दिनोत्सव समितीच्या वतीनं केला जातो. यंदा शिवराज्याभिषेकाचा तीनशे बेचाळीसावा स्मृतिदिन. यावर्षीही शेकडो कार्यकर्त्यांनी रायगडावर मशाली प्रज्वलित करून हे खोरं उजळून टाकलं. या उपक्रमात हिंदू शिवभक्तांसह मुस्लिम शिवभक्तही सहभागी झाले होते. हे विशेष.
आनंद उत्सव कोणी साजरा करू नये, सगळ्यांनी आनंद उत्सव साजरा करावा. प्रत्येक सण आपलेच समजलं तर काय आहे, आणि प्रत्येक सण आपला समजला तर आनंद सगळ्याच गोष्टींमध्ये असतो. आपली ही संस्कृती ही आपण जोपासली पाहिजे.
मराठी माणसाच्या दीपोत्सवामध्ये दिवाळी अंकांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवाळी अंकांच्या प्रवासाबद्दलचा हा वृत्तांत.
शरद ऋतूमध्ये केली जाणारी तेजाची आराधना म्हणजे सर्वांची लाडकी दिवाळी. दिवाळी साजरी करताना पणत्या, फराळ, खरेदी या धामधुमीबरोबरच मराठी मनाला आठवण होते ती ज्ञानरंजन करणाऱ्या दिवाळी अंकांची. एकोणीसशे नऊ मध्ये मनोरंजन नावाचा पहिला दिवाळी अंक मराठी वाचकांच्या हातात पडल्यापासून दीपोत्सवाला एक नवा पैलू मिळाला. प्रतिभा, रत्नाकर, गृहलक्ष्मी अशा अंकांमधून पूर्वी संस्कृती आणि परंपरांचं वर्णन करणाऱ्या कथा कादंबऱ्यांनी वाचकांच्या मनात घर केलं. पुढेही अनेक लोकप्रिय दिवाळी अंकांनी चित्रपट, क्रीडा, आरोग्य, ज्योतिष याबरोबरच धार्मिक आणि सामाजिक विषयही हाताळायला सुरुवात केली. अनुभव, अंतर्नाद, पुरुषस्पंदन, पालकनीती, मिळून साऱ्याजणी अशा वैचारिक अंकांनी स्वतःचा स्वतंत्र वाचकवर्ग निर्माण केला. आता तर ई दिवाळी अंकांनी देशविदेशातल्या वाचकांच्या मनावर गारूड केलंय. देशभरात फक्त मराठमोळ्या दिवाळीचं वैशिष्ट्य असणारे दिवाळी अंक मुखपृष्ठ, विषय, मांडणी, भाषा, चित्र अशा सर्वच गोष्टींमुळे मराठी वाङ्मय विश्वाचा मानबिंदू ठरले आहेत.
दिवाळी अंक, त्याचा इतिहास आणि त्याची सद्यस्थिती याविषयी आपण चर्चा केली ग्रंथप्रसारक ग्रंथसखाचे श्याम जोशी सर यांच्याशी. आणि आता उर्वरित बातम्यांकडे. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी सत्र न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीला मुंबई उच्च न्यायालयानं आज दोन डिसेंबरपर्यंत स्थगिती दिली. पुढील सुनावणीपर्यंत विशेष तपास पथकानं या हत्येप्रकरणी पूरक आरोपपत्र दाखल करण्याचे निर्देशही उच्च न्यायालयानं दिले आहेत. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात कॉम्रेड गोविंद पानसरे यांची कोल्हापुरात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. मुंबई अहमदाबाद मार्गावर सातिवली गावात दहशतवाद विरोधी पथकानं घातलेल्या धाडीत मोठ्या प्रमाणावर स्फोटकं जप्त करण्यात आली. याबद्दल अधिक तपास सुरू असून विशेष तपशील अद्याप हाती आलेला नाही. मुंबईतल्या शिवाजी वस्तू संग्रहालयात असलेली इजिप्शियन ममी कधी न उलगडलेलं कोडं या संदर्भात एक प्रदर्शन भरवण्यात आलंय. आजपासून या प्रदर्शनाला सुरुवात झाली. गेली शंभर वर्ष ही ममी या संग्रहालयाकडे असून सुमारे तेवीसशे वर्ष जुनी आहे. ब्रिटिश संग्रहालयाच्या सहकार्यानं या ममीच्या संवर्धनाचं काम सुरू होणार असून आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं या ममी संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊन प्रेक्षकांसमोर ठेवली जाईल असं संग्रहालयाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वंदना अग्रवाल यांनी सांगितलं. चार जानेवारी दोन हजार सतरा पर्यंत हे प्रदर्शन नागरिकांसाठी खुलं राहील. बातमी हवामानाची. बंगालच्या उपसागरात आलेल्या कयांत वादळाचा परिणाम झारखंडपर्यंत झाला आहे. आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि ओदिशाला या वादळाचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे या राज्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. बिहारमध्ये देखील या वादळाचा परिणाम म्हणून हवामान ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कयांच्या पार्श्वभूमीवर पूर्व किनाऱ्यावर नौदलाला सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात लक्षणीय घट झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं तेहतीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं, तर सर्वात कमी तापमान महाबळेश्वर इथं चौदा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या छत्तीस तासांमध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं असेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल पस्तीस किमान एकवीस, नागपूर बत्तीस आणि सोळा, पुणे कमाल एकतीस किमान सोळा, औरंगाबाद तेहतीस आणि अठरा, नाशिक एकतीस पंधरा, कोल्हापूर बत्तीस आणि एकोणीस, रत्नागिरी कमाल छत्तीस किमान एकवीस, सोलापूर चौतीस सतरा आणि अमरावती कमाल एकतीस किमान सतरा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांनी वाढ करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. साखरेच्या किमती नियंत्रणात राखण्यासाठी व्यापाऱ्यांकडील साखरेच्या साठ्यात मर्यादा घालण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला एप्रिलपर्यंत मुदतवाढ. राजकीय प्रभावाखाली न येता प्रशासकीय निर्णय घ्यावेत, भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांना पंतप्रधानांचा मूलमंत्र. जम्मू काश्मीर सरहद्दीवर पाकिस्तानकडून कुरापती सुरूच, आर एस पुरा क्षेत्रात गोळीबार, पाक कार्यालयातल्या कर्मचाऱ्याकडे सापडली संवेदनशील कागदपत्र, देश सोडण्याचा भारताकडून आदेश. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या राजस्थानातील दोन रहिवाशांना अटक. पाचशे तसंच हजार रुपयांच्या बनावट नोटा चलनात मोठ्या प्रमाणावर आल्याबाबत दक्ष राहण्याचं रिझर्व्ह बँकेकडून जनतेला आवाहन. राज्यातल्या आगामी नगरपालिका निवडणुकांमध्ये युती अभंग ठेवण्याचा भाजपा शिवसेनेचा निर्धार. आणि राज्य शासनाचे दोन हजार पंधरा या वर्षाचे यशवंतराव चव्हाण राज्य वाङ्मय पुरस्कार जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.